मित्रांनो, मागील काही दिवसापासून आम्ही अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या मनात काय हा मुद्दा घेऊन गावोगावी फिरतोय आणि आता मी किनगाव रोडवरती आहे. अहमदपूर अंबाजोगाई रोडवर हे लागणारं किनगाव रोड आहे. माझ्या उजव्या बाजूला जे आहे हे अहमदपूर गेलेला रोड आहे आणि डाव्या बाजूला जे गेलेला आहे किनगावकडे गेलेला, अंबाजोगाईकडे गेलेला मार्ग आहे. आणि तसेच या ठिकाणी बघू शकता तुम्ही, काही महिला त्यांचं शेतातील काहीतरी काम चालू आहे. नेमकं काय त्यांचं काम सुरू आहे हे सुद्धा आपण बघूया आणि त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे. डायरेक्ट त्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांच्यासोबत मी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे सोयाबीनची शेती आहे. याच सोयाबीनच्या शेतीमध्ये महिला काहीतरी काम करत आहेत. कुठल्या आहेत नेमक्या, काय त्यांच्या प्रतिक्रिया असणार आहेत हे बघणार आहे आपण. थेट शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन भगिनींशी मी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. ही सोयाबीनची शेती आहे आणि त्या भगिनी जे आहेत त्यांचं नेमकं काय काम सुरू आहे, काय चालू आहे याच्याशी संवाद साधण्यासाठी आलो. सर्व काकूंशी, माझ्या ताईंशी मी बोलणार आहे. मावशी आहेत, काकू दिसत आहेत मला. काकू, तुमच्याकडे येणार आहे मी सर्वप्रथम.
हां, बोला.
हां, येतोय तुमच्याकडे आलो. कशा आहात काकू? चांगले आहात का?
हां, बरे.
बरोबर. काय चालू आहे सध्या काम हे?
हे का, हे तण काढायला.
बरं बरं बरं. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला तुम्हाला?
नाही आणखी द्यायला.
बरं बरं.
नाही.
का का भेटलं नाही?
म्हातारे हा म्हणून भेटाने.
हां हां.
हां.
वय किती आहे तुमचं?
माझं 65 झाले.
बरं बरं बरं. आता मागच्या 5 वर्षामध्ये जे ह्या सरकारनं जे कामं केलेले आहेत, चांगले आहेत का, बरे आहेत कामं?
आता ते पोरायला कळते, तर आम्हाला काही कळणार ते भैया.
तुम्हाला जे कळते ते तुम्ही सांगावं.
ते आम्हाला दिलं नाहीत बघा आता ते.
कोणत्या योजनेचा लाभ मिळते का तुम्हाला?
आम्ही बारके शेतकरी हा, आम्हाला कोणी काही दिलंच नाही. फक्त कोपन तेवढे मिळाले बघा फुगट.
बरं बरं बरं.
हां, कोपन मिळाले.
बरं. कोणतं गाव तुमचं?
परचंडा.
बरं बरं. परचंडाहून हे किती किलोमीटर आहे शेती? किती दूर आहे? किती वेळ किती लागतो यायला?
घंटा लागते जायला.
बरं बरं. म्हणजे परचंड्याहून तुम्ही 1 तास चालत येता आणि हे काम करता.
मग काय करणार आता, पोट भरायला.
बरं बरं बरं.
म्हाताऱ्याला काय योजना देणार तर लोक का म्हणाय तर तुमचे वय झाले 65 वर्ष झाले, जमत नाही काय म्हणाय.
मग 60 वर्षानंतर 60 वर्षाची आहे ना श्रावणबाळ योजना आहे, अनेक शासनाच्या योजना आहेत. तुम्ही मग ते घ्यायला कुठेतरी आपण कमी पडतोय का असं मला वाटतंय.
आमचं कोणी गरिबाचं मानत नाही.
हां हां.
राजा बोलत हाल, गरीब बोलल्यास दाढी हालत नाही. हे आमचं मोगलाई बोलणं. दाढी हालणार.
परचंडा शिवारामध्ये आहे मी आणि ताईकडे जाणार आहे मी. सर, व्यवस्थित ताईशी बोलताना मी तुम्ही व्हिडिओ करायचा आहे. ठीक आहे, ताईकडे जातो. ताई, तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला का?
हो, मिळाला.
बरं बरं. किती महिन्याचे पैसे मिळालेत?
2 महिन्याचे.
बरं बरं. काय वाटतं ह्याला योजनेचा लाभ मिळाल्यामुळं?
काय नाही, चांगलं वाटतंय. गरिबी दूर झाली, लेकरं बाळाला तेवढेच झाले असं वाटतंय.
बरं बरं बरं.
हम्म.
मागच्या 5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी जे कामं केले ते समाधानकारक आहेत का?
हो हो, चांगले आहेत.
बरं बरं बरं.
हम्म.
आता या योजनेचा लाभ त्यांना मिळेल का? जसा तुम्हाला लाभ त्यांनी मिळवून दिला, तुम्ही सांगितलं की 3,000 का होईना मिळाले, मग या योजनेचा लाभ त्यांना होईल का? सरकारला लाभ होईल?
हो, होईल की.
बरं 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 बरं.
हम्म. होय.
आता हे काम दिवसभर तुम्ही करता, किती चालू आहे तुमचा रोजंदारी किती चालू आहे?
आम्हाला 300 रुपये पगार आहे.
बरं बरं बरं.
हम्म.
म्हणजे महिन्यातले किती दिवस काम करता?
आम्ही महिन्यातले कमीत कमी 20 दिवस तर काम करता आम्ही.
बरं बरं.
हम्म.
म्हणजे दुसरी काही उपजीविकेसाठी काय आहे तुम्ही करताय का, का फक्त हेच कामच करता?
हेच काम करता आम्ही, दुसरं काय नाही करत.
बरं.
हम्म.
काकूकडे जाणार आहे मी. काकू माझ्यासोबत बोलताना तुम्ही बघताय हे अंबाजोगाई अहमदपूर रोडवरील परचंडा शिवारामध्ये मी आहे. सर, आपण असं इकडून या म्हणजे तुम्हाला व्यवस्थित हे करता येईल. काकू, नाव काय सांगता तुमचं? असू द्या, काय हरकत नाही, असू द्या, तुम्ही काम करता शेतीतील. नाव काय सांगता तुम्ही?
मंडूबाई सांगा.
मंडोदरी.
मंडोदरी बाई. मंडोदरी काकू माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी या शेतामध्ये काम करत असताना, मेहनत सुरू असताना मी त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. काकू, कोणत्या योजनेचा लाभ घेतला तुम्ही शासनाच्या?
ते लाडक्या बहिणीचे.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले.
बरोबर, लाडक्या बहिणीचा तुम्हाला लाभ मिळालाय?
हम्म.
बरोबर. काय वाटतंय लाभ मिळाल्यानंतर?
हम्म. खायला बरं झालं.
चांगलं झाले की तेवढे खर्च पाणी
बर बर बर.
हम्म.
हां हां हां. अजून काही वाढ करावं असं वाटतंय का, का तेवढेच बस झाले?
दिले तर चांगलंच वाटतंय असं म्हणा की
हम्म.
काकू तिकडे तिकडे बघा, तिकडे बघा.
मामी.
तुम्हाला त्या कॅमेऱ्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये दाखवणार आहोत. 1,500 रुपये देते, बस झाले का एवढेच?
आता ते काय.
काकूची बोलण्याची मनस्थिती नाही आहे. ताईकडे जाणार आहे मी. या या धाटाला मी खाली करू का? हां, आता तुम्हाला लाभ मिळाला का?
हा, मिळाला.
बरं.
3000 रुपये मिळाला.
काय वाटतं हे 3,000 रुपये मिळाल्यामुळे?
बरं वाटतंय तेवढंच लेकरा बाळाला घरी खर्चा फिरचा भेटते तर.
हां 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 हां.
हम्म.
अजून काही वाढ करावी वाटते याच्यामध्ये?
दिल्यास बरंच वाटतंय की.
बर बर बर.
हम्म.
आता मागच्या 5 वर्षामध्ये जे विकास झालेला आहे, कामं झालेले आहेत गावोगावी तालुक्यामध्ये, समाधानकारक आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हां, वाटते की समाधान.
बरं बरं.
समाधान वाटतेच की, चांगलं होलाल्यात बरंच वाटते की.
हां. आमदार साहेबांनी 5 वर्षामध्ये चांगले कामं केलेत का?
केलेच जुनं जरा जरा रोडचे हे केलेतच की कामं चांगले.
हां हां हां. बरं बरं.
हं.
आता दुसऱ्यांना जर ते जर उभा जर राहिले तर निवडून आणून देण्यासाठी तुमच्या प्रत्येकांचं एक एक मत खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ते दुसऱ्यांदा आमदार होऊ शकतील का?
होतील की, होतील की, होतील.
हो हो हो. बरं बरं
चांगलं काम करायला त्यांनाच निवडून देणार की आम्ही. हा, हाय की नाही?
बरं बरं.
हां.
या शेतीमध्ये आल्यानंतर महिलांशी हे काम करत असताना मी त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मी पलीकडे काकूकडे जाणार आहे, त्यांच्याकडे जाणार, मी बोलणार आहे. काकू तुमच्याकडे येतो मी 2 मिनिटात. हो येतो येतो, मी तुमच्याकडे येतो. सर इकडून या, इकडून या, म्हणजे सूर्याचं रिफ्लेक्शन येणार नाही आपल्यावरती. ताई तुमचं नाव काय सांगता काकू?
विजय मला.
बरं बरं. कुठून आला तुम्ही?
परचंड्या.
सगळे तुम्ही परचंड्याचे आहेत का?
हो.
बरं बरं. कसं वाटलं मागच्या 5 वर्षामध्ये जे कामं जे झालेले आहेत, समाधानकारक आहेत वाटते?
चांगले इथं.
बरं बरं बरं.
चांगले.
तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेतलाय?
कोण आणि कोणते बी नाही का.
आणि कोणची पण आहे बाया.
माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ मिळाला?
हां, ते भेटलं, ते भेटलं.
ते दिला दिला.
किती महिन्याचा मिळाला?
2 महिन्याचे.
बरं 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 बरं.
3000 दिले.
काय वाटतं ह्या 3000 रुपये तुम्हाला मिळाल्यामुळे?
तेवढंच बरं झालं वाटते का.
हां हां हां
तेवढाच आधार झाला.
हां, आपल्या लेकरायला शिक्षणाला ह्याला काय आपल्या.
हां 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 हां.
शाळेला तर होईल काय तर.
हां.
बरं. आणि मागच्या वर्षात कामं जे झाले त्याच्यावर समाधान आहेत तुम्ही?
हो, चांगले आहे.
बरं बरं बरं.
हो.
किती वाजता इथे येता शेतीमध्ये, किती वाजता तुम्हाला पोहोचावं लागते?
10ला येता, 6ला जाता.
हम्म, हम्म. आणि 6 वाजता सुट्टी.
हां.
बरं. 10 ते 6 या इतक्या वेळेचं तुम्हाला 300 रुपये मजुरी मिळते. मग काकूनी सांगितलं, आता ताईंनी सांगितलं की 20 दिवस ते कमीत कमी महिन्यातील 30 दिवसापैकी 20 दिवस कामं करतात.
हां. हां का.
मग ह्या इतक्या दिवसामध्ये तुम्ही 20 दिवस काम केल्यानंतर रुपये जर म्हटले तर इतक्या रुपयामध्ये तुम्हाला पुरतं का सगळं?
कसं करावं, ऍडजस्ट करावं लागाले भया,
काय करा, काय तर काय तर असंच करावं लागायला, दुसरं
हां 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 हां.
करावं लागाल.
काय नाही, असंच आम्हाला हीच कामं करून खावं.
मग माझी लाडकी योजना जी आहे, माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये वाढ करावा म्हणून असं सांगा वाटत नाही तुम्हाला?
सांगा वाटतंय पण आता काय.
हां हां हां.
का करावं, तुम्ही देईल तेवढं घ्यावं लागतंय.
हां. हां, सांगा.
बरं.
आता आमच्यासारख्या म्हाताऱ्याचं काहीच नाही, आम्हाला कोणी कसं म्हातारे
तुमच्याकडे आलो होतो काकू, मी तुमच्याकडे आलो होतो, परंतु त्यावेळेस तुम्ही बोलत नव्हत्या. आता तुम्हाला काय बोलायचं आहे सविस्तर सांगा मला. हां
काही नाही, आम्हाला काहीतरी सोय करावं, म्हाताऱ्या माणसाला काही द्यावं म्हणायचं, दुसरं काय.
हां. बरं बरं बरं.
मग हे तुमच्या सगळ्या सोयी कोणता नेता करायला वाटते? कोण आहे तुमच्या निदर्शनामध्ये आता डोळ्यापुढं तुमच्या कोण आहे आमदार पुढचा झाला पाहिजे?
हे का आमदार आता तुम्ही आता ते मोठे माणसं आहात, तुम्ही केलं. आमच्या गावातलं तर आम्हाला काहीच देऊ शकत नाहीत.
हां हां.
सरकारी तर का नाही काहीच आल्याला देऊ शकत नाहीत. काहीच काहीच हे द्यावं म्हणून त्याची इच्छाच नाही गावातल्या आमच्या लोकांची तर आमच्या इच्छे. मग आता ते कुठं काय करा म्हणून आम्ही राहिलं ते काय तर त्या कार्डाला काहीतरी करा म्हणाले ते काय की आबलेटर काय की म्हणते ते येत बी नाही आम्हाला म्हणा, ते आमचं काही चलत बी नाही. <laughs> असं आहे भैया, काय करावं लागेल.
त्या तिकडे समोर एक ताई गेलेले आहेत. मला वाटतं ते तुमच्यापेक्षा थोडंसं जास्त कामामध्ये तरबेज आहेत म्हणून ते पुढे गेलेले आहेत. मी त्यांच्याकडे सुद्धा जाण्याचा प्रयत्न करणार आहे. ताई, तुमचा भाऊ आलाय बोलायला, बोलता येत नाही म्हणून कसं जमेल सांगा बरं? हां, बहिणीला भाऊ जर बोलायला आला तर बोलणार नाही का इथे? हां, कशा आहात? चांगले आहेत का?
हां, चांगले आहोत.
बरं बरं, तुमचं नाव काय ताई?
माझं नाव मनोरमा.
बरं बरं, मनोरमा ताई माझ्यासोबत आता संवाद साधण्यासाठी आले आहेत. ताई, माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ मिळाला का?
नाही.
बरं, मग तो काय मिळाला नाही?
पगारी आहे म्हणून मिळाला नाही, निराधाराची पगार आहे म्हणून.
बरं बरं, म्हणजे तुम्हाला निराधाराची पगार मिळते का? बरं, किती मिळते?
कवा 6 महिन्याला, कवा 4 महिन्याला, 2-4 हजार, कवा 3.5, कवा 5.
हां हां हां. मग आता पुढच्या महिन्यामध्ये निवडणुका लागणार आहेत, असा चांगला आमदार आपले कामं करतील म्हणून कोणाकडे बघता तुम्ही?
जे चांगलं करते त्यांनाच बघतेत.
हां हां हां
करणार झाल्यास कुणी कुणाला बघणार, आम्हालाच कुणी काही बघतच नाही, दुसरे कोण कुणाला बघतील?
हां हां. बरं बरं
त्यानं चांगलं केलं तर त्यांचं चांगलं होईल.
बरं. काही आम्ही बरेच ठिकाणी नागरिकांकडे गेलो, महिलांकडे सुद्धा गेलो, पण मागच्या वर्षामध्ये, मागील 5 वर्षामध्ये जे कामं झाले तर हे कामं बरेच लोकांनी सांगितले की हो खूप का विकास झाला, चांगला झाला, आणि काही जणांनी काही झाला नाही, आमच्याकडे काही झालं नाही. असं तुम्हाला काय वाटतंय?
तर ह्याच पगार तेवढी केली तेवढंच झालं, दुसरं काहीच नाही आम्हाला योजना कशाची.
दुसऱ्या कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला तुम्ही?
कोणते असं कुणा काही म्हणलं की तिथं जायचं कागद घेऊन, ती म्हणायचं ही कागद कमी आहे, ती कागद कमी आहे म्हणायचं आणि वापस यायचं.
हा, धन्यवाद ताई. तर हे होते माझ्यासोबत अहमदपूरहून अंबाजोगाईकडे जात असताना परचंडा लागतो आणि परचंडा हे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि या परचंडा येथील या महिला भगिनी ज्या आहेत शेतीमध्ये काम करत असताना सोयाबीन ही खुरपणी चालू आहे आणि हे काम करत असताना मी त्यांच्यासोबत संवाद साधत होतो. मित्रांनो, ही जर बातमी तुम्हाला जर आवडली तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता कॅमेरामॅन मासूम शेख यांच्यासह शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.